रोटरी क्लब ऑफ गार्गीजच्या वतीनं वीस ते बावीस सप्टेंबर या कालावधीत यामिनी प्रदर्शनाचं Kolhapur आत आयोजन करण्यात आलं, अशी माहिती अध्यक्षा योगिनी कुलकर्णी आणि सदस्य साधना घाटगे यांनी पत्रकार परिषदेत दिली. प्रदर्शनाचं यंदाचं अकरावं वर्ष असून महाराष्ट्राबरोबरच अन्य राज्यातील शहरातून काही स्टॉलधारक या प्रदर्शनात सहभागी होणार आहेत, असंही यावेळी सांगण्यात आलं.
रोटरी क्लब ऑफ गार्गीजच्या वतीनं दरवर्षी यामिनी प्रदर्शन भरवलं जातं. या प्रदर्शनात साड्या, ड्रेस मटेरियल, लहान मुलांचे कपडे, ज्वेलरी, गृहसजावटीच्या वस्तू, स्किन केअर प्रॉडक्ट यासह अन्य उत्पादनांचा समावेश असतो. याचबरोबर बनारसी आणि चंदेरी साड्याही प्रदर्शनात उपलब्ध असतात. यावर्षीचं प्रदर्शन हॉटेल सयाजीमध्ये सकाळी दहा ते रात्री नऊ या वेळेत सुरू राहणार आहे. प्रदर्शनाला मान्यवरांच्या उपस्थितीत शुभारंभ होणार आहे, अशी माहिती अध्यक्षा योगिनी कुलकर्णी आणि सदस्या साधना घाटगे यांनी पत्रकार परिषदेत दिली. प्रदर्शनाचं यंदाचं अकरावं वर्ष आहे. या प्रदर्शनाच्या माध्यमातून मिळणारं उत्पन्न सामाजिक कार्यासाठी वापरलं जाणार असल्याचंही यावेळी सांगण्यात आलं. पत्रकार परिषदेला आरती पोवार, कल्पना घाटगे, मेघना शेळके, लक्ष्मी शिरगावकर, शोभा तावडे यांच्यासह सदस्या उपस्थित होत्या.